Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरात जनावरे चोरणारी टोळी पुन्हा सक्रिय. भरवस्तीतून जनावरे गायब होण्याच्या घटनांमध्ये वाढ. नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी शहर आणि परिसरात चोरीच्या घटनात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून चोरट्यांनी जनावरांना देखील लक्ष्य केलं आहे. परभणी शहरमध्ये फिरणाऱ्या जनावरांना हे चोरटे उचलून नेत असून असाच एक प्रकार परभणी शहरातील वांगी रोड परिसरामध्ये झाला आहे. या ठिकाणी राहणाऱ्या शेख रियाज फारुख खाटीक कुरेशी यांची भैयासाहेब आंबेडकर नगर वांगी रोड परिसरात गोठ्यामध्ये बांधलेली गाय चोरट्यांनी नो चोरून नेली आहे. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस कशा पद्धतीने आरोपींचा शोध घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. परंतु घरफोडी आणि चोरीचा गुन्हा चोरीचा घटना नंतर आता जनावर चोरीच्या प्रकरणाने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेखसोबत विशाल गायकवाड, परभणी.